सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित हळदी कुंकू व होम मिनिस्टर या भव्य सोहळ्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांच्या पुढाकारातून करण्यात आले. महिलांसाठी असा विशेष कार्यक्रम आयोजित करून त्यांनी सामाजिक एकजूट वाढवण्याचा आणि महिलांना सन्मान मिळवून देण्याचा महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतला. त्यांच्या या मेहनतीमुळे हा कार्यक्रम केवळ एक उत्सव न राहता महिलांसाठी प्रेरणादायी पर्व ठरला. ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांनी महिलांसाठी नेहमीच आगळीवेगळी संधी निर्माण केली. त्यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी पारंपरिक मकर संक्रांती उत्सव, खेळ पैठणी आणि मनोरंजनात्मक स्पर्धा यासारखे विविध उपक्रम राबवले गेले. त्यांचा दृष्टिकोन केवळ सण साजरा करण्यापुरता मर्यादित नसून महिलांना आत्मविश्वास देण्याचा आणि त्यांना पुढे येण्याची प्रेरणा देण्याचा आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षणापैकी एक म्हणजे मिसेस रायगड दोन हजार चोवीस विजेती रिया अजिंक्य मालुसरे यांचा विशेष सन्मान. आपल्या भाषणातून त्यांनी महिलांना घराबाहेर पडून आपली स्वप्न पूर्ण करण्याचा संदेश दिला. गृहिणीने ठरवलं तर ती काहीही करू शकते, स्वतःला कमी समजू नका, असे प्रेरणादायी विचार त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमात महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता, ज्यामध्ये कुकर, मिक्सर, होम अप्लायन्सेस यांसारखी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच सिनेसृष्टीतील कलाकारांच्या उपस्थितीमुळे या सोहळ्याला विशेष रंगत आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनानंतर ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांनी सर्व महिलांचे तसेच भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानले. त्या म्हणाल्या, कर्जतकरांनी दिलेल्या प्रतिसादामुळे हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करण्याचा विचार मी करत आहे. त्यांच्या या शब्दामधूनच महिलांसाठी काहीतरी करण्याची त्यांची तळमळ दिसून येते. ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांचा महिलांमधील सक्रिय सहभाग वाढवण्याचा आणि त्यांना समाजात एक वेगळी ओळख मिळवून देण्याचा प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद आहे. भविष्यातही महिलांसाठी असेच उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
आता उठा.
कार्यक्रम खूप छान वाटला.
हा, चला, महिला तेवढंच राहणार आहे.
महिलांसाठी ते कार्यक्रम ठेवतात ते खूप छान आहे. महिलांना कार्य कामातनं, घरच्या कामातनं वेळ भेटतो, ते खूप छान वाटतं आणि मला सगळ्या कार्यक्रमात यायला खूप आवडतं.
या या खुर्चीच्या मागून जायचंय आपल्याला. हा, चला, एक, चला स्टार्ट, लवकर.
अ, माझं नाव नंदिनी खंडापुरे. आज सुषमाताईंनी जो होम मिनिस्टरचा आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला त्याबद्दल त्यांचे आभार आणि असे कार्यक्रम महिलांसाठी नेहमी होत राहावे अशी इच्छा.
आउट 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 झाला. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. हा, एक खुर्ची काढायची आहे. हा, उठा सगळ्यांनी. ओके, एक खुर्ची. हा, ठीक आहे.
नमस्कार, मी अपर्णा अंकुश चव्हाण.
ह्याचे पप्पा आले का?
आज आपण इथे रॉयल गार्डनच्या इथे सुषमाताई ढाकणे यांनी अतिशय सुंदर असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आज इथे आयोजित केला आहे.
नाही. हा, चला, काढली खुर्ची. एक, दोन, तीन, स्टार्ट म्युझिक.
तर त्या कार्यक्रमासाठी म्हणजे रील स्टार असतील, वेगवेगळ्या सेलिब्रिटींना बोलवलं होतं.
लवकर लवकर, हात वर, हात वर, हात वर, हात वर, हात वर.
तर मला असं वाटतंय की महिलांसाठी असे वेगवेगळे कार्यक्रम नेहमीच राबवले पाहिजेत. त्यामुळे काय होतं, नेहमी महिला चूल आणि मूल याच गोष्टीमध्ये किंवा संसारात अडकून पडलेल्या असतात. तर अशा कार्यक्रमांमुळे त्यांना एक स्टेज डेअरिंग येतं, त्यांना एक वाव मिळतो.
चला लवकर. ओहो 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 ओहो, मावशी मावशी, उंदीर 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 उंदीर.
तर असे असे कार्यक्रम कोणत्याही राजकारणाच्या पक्षाविरहित करून वेगवेगळं म्हणजे वाव, महिलांना वाव देण्यासाठी किंवा पुढे येण्यासाठी असे कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत.
ही हाय की खुर्ची, आमची ताई बसली तिथं. म्हणजे जोरदार टाळ्या झाला. एक खुर्ची काढायची.
मग त्याच्यामुळे काय होतं, तर त्या त्यांची साक्षरतासुद्धा वाढत असते की आता जग कुठे चाललं आहे आणि आपल्याला आपण काय करतोय आणि अजून काय करायला हवं.
चला आपल्याला दोन महिला सेमीफायनल घेऊन जायचे. हा एक, हा तुम्हाला खेळायचंय मग कधी सांगणार मला?
म्हणजे एक प्रकारे त्यांना चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर मला असं वाटतं तुम्ही खूप सुंदर कार्यक्रम राबवला आहे आणि वेगवेगळ्या म्हणजे आपल्या अशा महिला असतील प्रतिष्ठित, त्यांनी असे कार्यक्रम राबवायला हवेत की त्यां जेणेकरून एक छोटंसं गिफ्ट हे फक्त निमित्त असतं, पण त्यातून मिळणारा हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरचा अतिशय द्विगुणित आणि खूप सुंदर असतो.
हा ठीक आहे. खुर्ची एक ठेवा खुर्ची. या एक एक जण या, एकच या, परत एक नंतर या. हा चला या मध्ये घुसा. हा एक दोन तीन स्टार्ट. हा हा हा
मला सुद्धा एक सुंदर असं गिफ्ट मिळालेलं आहे आणि मी पण खूप खुश आहे.
हा हा
मी म्हणेल की मला आपण जे खरेदी सहज करू शकतो, पण हे जर आपल्याला मिळतं कोणी कोणाकडून तरी, तर ते एक आनंद खूपच वेगळा आहे.
हा हो
त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि असेच महिलांचे कार्यक्रम असे भविष्यात होत राहो ही सदिच्छा.
चला लवकर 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 लवकर.
Thank you.
नमस्कार, मी मानसी मिलिंद कदम.
सोन्या
अ, कार्यक्रम खूप छान, म्हणजे अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान झाला आहे आणि आम्हाला महिलांना खूप अ, छान म्हणजे अ, एकदम अ, चांगलं वाटलं आहे इथे येऊन.
वही आहे ना, वही. एका टाळ्या वाजा जोरदार. आणि फायनल राऊंड असणार आहे. फायनल राऊंड मध्ये पंधरा जण
म्हणजे महिलांना घरातनं थोडासं बाहेर येऊन थोडंसं एक चेंज आणि अ, असंच राबवले पाहिजेत कार्यक्रम सगळ्या महिलांसाठी.
फायनलला गेलेले आणि त्याच्यामध्ये आपण चला ओके. एक किती जण आहे महिला?
आज पहिल्यांदाच इथे कर्जतला यायचा एक संधी भेटली, ती पण फक्त सुषमाताई ढाकणे यांच्यामुळे. आणि खूपच खरंच खूप छान कार्यक्रम झाला. असा कार्यक्रम महिलांसाठी व्हायलाच पाहिजे, कारण दिवसभर जे महिला घरी बसतात तर त्यांच्यासाठी थोडंसं एक एंटरटेनमेंट व्हायलाच पाहिजे. आणि सुषमाताईंनी जे हे ठेवलं प्र क कार्यक्रम सुषमाताईंनी कार्यक्रम ठेवला ते खरंच खूप छान वाटलं आणि कर्जतला आणि त्यांना पण भेटून मला खूप छान वाटलं.
अ, सर्वप्रथम मी नमस्कार बोलते सगळ्यांना. ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांनी मला इथे बोलवलं त्याबद्दल पण मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि हा कार्यक्रम जो हळदी कुंकवाचा आहे तो महिलांच्या एक चेहऱ्यावरती आनंद देण्याचा आहे आणि तो पार पाडण्याचा कार्यक्रम म्हणजे सुषमाताईंनी केलेला आहे ते कार्य की त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणलेला आहे. तर मी येत असताना मला एक तिथे एक लेडीज मी भेटल्या, म्हणजे मी पाहिलं त्यांच्याकडे, पण त्या एक विधवा होत्या. तर ही आपल्या महाराष्ट्राची ही संस्कृती म्हणजे प्रत्येक ठिकाणी चालतं की विधवा बाईला हळदी कुंकू लावलं नाही जात, पण इथं मला त्यांना आतमध्ये येताना हा आनंद वाटला आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो म्हणजे फक्त सुषमाताई तुमच्यामुळे होता. की आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा कुठेही म्हणा की जेव्हा तिचा नवरा विधन होतो, मरतो, तर तिला जाऊन पाच बायका हळदी कुंकू लावतात आणि जी शेवटची महिला असते ती हळदी कुंकू लावते आणि तिचं हळदी कुंकू पुसते. तर ही प्रथा बंद केली पाहिजे. आणि खूप छान वाटलं मला सुषमाताई की ज्यावेळेस ती तिथे ती विधवा होती, पायामध्ये जोडवी नव्हती, गळ्यामध्ये मंगळसूत्र होतं पण कपाळाला टिकली नव्हती, पण तरी इतर बायकांकडे बघून आनंद घेत ती आतमध्ये आली होती. ते म्हणजे फक्त सुषमाताईंमुळे आली होती. ॲडव्होकेट सुषमाताई ठाकणे यांच्यामुळे तिला आतमध्ये यायला खूप छान वाटलं. आणि हा कार्यक्रम असाच पुढेही चालत राहो आणि पुढच्या वेळेस अनेक विधवांना पण सुषमाताई, मला याची गॅरंटी आहे सुषमाताई ते तुम्ही नक्कीच काम करताल, कारण हे काम तुम्हीच करू शकता एवढी मला खात्री आहे. धन्यवाद.
अ, माझं नाव कोमल मनोज रावल आहे आणि सुषमाताई अ, ह्यांनी खूप मस्त कार्यक्रम केलेला आहेत आणि त्याच्यामध्ये मी विनर झालेले आहे आणि मला खूप अभिमान आहे की मी हे खेळ पैठणीचा कार्यक्रम एन्जॉय केला आणि पैठणी पटकवली त्याबद्दल. आणि मी सगळे अभिनेता जे पण इथे आहेत त्यांनाही खूप धन्यवाद करते का त्यांच्यामुळेही या कार्यक्रमाला शोभा लागली. आणि मला ही जी पैठणी भेटली किंवा मी कार्यक्रमात जे भाग घेते हे सगळं सपोर्ट माझ्या सासूबाईंचा आहे. ते प्रत्येक वेळेस असतात आणि मी सगळीकडे असेच खेळ खेळत असते आणि त्यांच्यामुळेच मला हा अ, हे भेटलेलं आहे की मी ट्रॉफी घेऊन चालले आज. अ, मी महिलांना असं सांगेल की खेळ पैठणीचा खेळायला नुसतं पैठणीसाठी नाही, पण तुमच्या एक्साइटमेंटसाठी, तुमच्या एंटरटेनमेंटसाठी किंवा बायका रोज घरामध्ये काही ना काही सतत कामात असतात, काही ना काही बिझी असतात, पण अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे बाहेर निघतात, मैत्रिणी होतात वगैरे आणि कार्यक्रमाचा पण आनंद त्यांना भेटतो. तर मी तेच म्हणते की होम मिनिस्टरच्या अशा कार्यक्रमात त्यांनी सहभागी होऊन असेच होम मिनिस्टरची साडी वगैरे किंवा जे पण काही बक्षिसं आहेत ते सगळी पटकावी. धन्यवाद.
माझं नाव ऐश्वर्या नैनेश पंधारे. मग कर्जत माझं माहेर आहे आणि ही माझी खूप जिवलग मैत्रीण आहे. आणि अ, खरं तर हिच्याबद्दल बोलताना मला खरंच रडू आवरत नाही आणि मी खूप भावूक होते हिच्या बाबतीत. अ, आज मैत्रिणी आहोत आणि तिच्याच खेळामध्ये आज मी स्वतः सेकंड नंबर मिळवलेला आहे. तर खरंच खूप आनंद होतोय. आणि असं नाही की तिची मैत्रीण आहे म्हणून मला हा गेम मी जिंकले, अजिबात नाही. कारण गेम घेणारे अवधूत दादा होते, ज्यांना तुम्ही सगळ्यांनाच ओळखता. आणि गेम कोणताही असो, एकाग्रता खूप महत्त्वाची असते. तुम्ही शेवटपर्यंत एकाग्रतेने किती खेळ खेळता हे खूप महत्त्वाचं असतं. आणि अ, हा एवढा मोठा कार्यक्रम हिनी अ, सुषमा ढाकणेनी जो आयोजित केला त्याच्यासाठी मी खरंच अ, खूप म्हणजे मला प्राऊड फील होतं की तिने पहिल्यांदाच हा कार्यक्रम केला आणि अख्ख्या कर्जतवरती राज्य केलेलं आहे. कारण असा कार्यक्रम मी तरी अजूनपर्यंत कर्जतमध्ये पाहिलेला नाही आहे की ज्यांनी महिलांचं महिलांनी चार तास का होईना पण स्वतःसाठी काढलेले आहेत. ते स्वतःसाठी त्या चार तास जगल्या आणि स्वतःसाठी त्यांनी इथून बाहेर इ- इथे आतमध्ये जेव्हा त्यांनी एंटर केलं तेव्हा त्यांनी घरचं पूर्ण टेन्शन विसरून गेलेल्या होत्या. आता आपण हळदी कुंकवाला आलेलो आहोत, आता आपण होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत. तर आज आपण इथे स्वतःला विस पूर्णपणे घरचं टेन्शन बाजूला ठेवून स्वतःसाठी इथे खेळायचं आहे अशा म्हणून बायका आल्या. सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, शेवटपर्यंत थांबल्या आणि अ, खरंच खूप अभिमान वाटतो. सुषमा, तू अशीच पुढे पुढे जात राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. बस एवढं.
सर्वप्रथम सुषमाताई ढाकणे यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथे येण्याची संधी दिली.
आणि जेव्हा जेव्हा मला बोलायची संधी मिळते तेव्हा तेव्हा मी महिलांविषयी दोन शब्द बोलतेच. महिलांनी आपल्या आवडीनिवडी जपाव्या, आपल्या छंद जोपासावे, आपले स्वप्न जगावे. मी पहिल्यांदा सुरुवात केली होती तेव्हाही मला लोकांनी अशीच नावं ठेवली होती की ही मिडल क्लास फॅमिलीमधून आहे, ही म्हणजे खेडेगावातून आहे, ही काय करू शकते या क्षेत्रामध्ये, अंथरूण बघून पाय पसरावे. जर मी त्यावेळी त्या लोकांचं ऐकलं असतं की अंथरूण बघून, आणि जर मी अंथरूण बघून आज पाय पसरले असते तर मला नाही वाटत आज माझ्या डोक्यावरती क्राऊन असतं. तर मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की घर, दार, चूल, मूल हे तर आयुष्यभर होतच राहणार आहे, पण तुम्ही तुमचे स्वप्ने जगा आणि तुमच्या स्वप्नांना एक चालना द्या. आणि शेवटी मी माझ्यासारख्या गृहिणींना दोन शब्द बोलू इच्छिते की गृहिणी हा शब्द किती साधा पण त्याचा अर्थ किती चांगला, सारे गृह तिचे ऋणी अशी ही गृहिणी. धन्यवाद.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना माझा नमस्कार. आणि आज जो हळदी कुंकू आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम करण्यात आला, या कार्यक्रमामध्ये कर्जतकरांनी जो मला म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे की मला असं वाटतं की मी आता हा कार्यक्रम वर्षानुवर्ष पूर्ण करत राहीन, असं तर माझ्या मनामध्ये इच्छा झाली आहे. कदाचित हे पहिलं पर्व असेल, कदाचित पुढच्या वेळेस दुसरा पर्वही मी करण्याची हिंमत करेल, कारण ज्या दोन तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि कावेरी असेल, सुचिता असेल, रायगडची क्वीन जिने सगळ्यांच्या मनावरती राज्य केलेलं असेल, ह्या माझ्या विनंतीला मान देऊन ह्या कार्यक्रमासाठी आला, त्यांच्या सर्वांचे मी आभार मानेल. आणि ज्या जेवढ्या महिलांनी कर्जत कर कर्जतमधल्या जेवढ्या महिलांनी इथे येऊन माझं एक कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करते. आणि तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मंडळाच्या आम्ही जो हा कार्यक्रम केला आहे ह्याच्यासाठी माझ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, कर्जत तालुक्याचे असतील, शहराचे असतील, तसेच जिल्हा पदाधिकारी असतील, त्यांनी मला हा कार्यक्रम करण्यासाठी जी संधी दिली त्यांच्या सर्वांचेही मी मनापासून आभार मानते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.